श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. सकाळी खूप सुंदर असा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा व्हिडिओ दाखवलेला आहे, म्हणजे सांगितलेली आहे माहिती. तर तुम्हाला असे नवीन नवीन आता बरेच व्हिडिओ बघायला मिळणार आहेत, कारण लॉ ऑफ अट्रॅक्शनचा माझा भरपूर अभ्यास सध्या चालू आहे, रिसर्च चालू आहे आणि स्वतःवर त्याचे प्रयोग पण चालू आहेत. लिखाण माझ्याकडून जरा होत नाही, पण बाकी सगळे आत्ता प्रयोग माझे चालू आहेत आणि ते वर्क करत आहेत आणि जे जे वर्क करत आहेत ते ते सगळे मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे, करत आहे म्हणजे. चला आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आज आजचा उपाय सांगते आणि त्यानंतर थोडा एक देवपूजेचा सेट दाखवते तुम्हाला उपयोगी पडेल असा. तर आधी उपाय सांगते, ज्यांना काही घ्यायचं नाहीये त्यांनी फक्त उपाय ऐका, बाकीच्यांनी पूर्ण व्हिडिओ बघा. हे तुमच्या सोयीसाठी, कारण तुमचा अनमोल वेळ वाया जाऊ नये यासाठी माझा हा प्रयत्न. आपल्याला काय करायचं आहे, झोपताना तुम्हाला जर तुमचं नशीब बदलायचं आहे किंवा तुम्हाला जर तुमची बसलेली गाडी जी म्हणतो ती पुन्हा चालू करायची आहे, लाईफमध्ये पुढं जायचंय, हे जर तुम्हाला सगळं करायचंय तर हा उपाय तुम्हाला ओळीने एकवीस किंवा त्रेचाळीस दिवस करायचा आहे. मग तुमचा स्टक्ड मनी म्हणजे थांबलेला मनी, अडकलेला अडकलेला पैसा, अडकलेलं आयुष्य किंवा अडकलेल्या सगळ्या गोष्टी तुमच्या कामा काम होईल, तुमच्या मुलांचे शिक्षण किंवा तुमचं जे काही स्वप्न आहे, प्रत्येक व्यक्ती त्याचं प्रत्येक वेगळं स्वप्न. असं नाही की तुम्हाला हवं आहे तेच मला हवं आहे किंवा मला हवं आहे तेच तुम्हाला हवं आहे, असं बिलकुल नसतं. त्यामुळं तुमच्या तुमच्या ह्याच्याप्रमाणे तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला काय हवं आहे. झोपताना तांब्याच्या लोट्यामध्ये, आता कृपया प्रश्न विचारू नका की तांब्याच्या ऐवजी स्टील पितळ चालेल का, तांब्या म्हणजे तांब्या, तांब्याच्या एका लोट्यामध्ये म्हणजेच तांब्याच्या एका ह्याच्यामध्ये, कशामध्ये, तांब्यामध्ये पाणी भरून तुम्हाला उशाशी ठेवायचं आहे. आता उशाशी म्हणजे तुम्ही जर बेडवर झोपताय तर खाली ठेवायचं, बेडच्या खाली तुम्हाला ते ठेवायचं आहे आणि तुम्हाला झोपायचं आहे, बाकी काहीही करायचं नाही, नुसतं तुम्हाला ते पाणी खाली ठेवून झोपायचं आहे. तुम्ही सकाळी उठलात की बाकी कुठलंही काम करण्याच्या आधी तुम्हाला ते झाडाला एखाद्या पाणी घालायचं आहे, बास एवढंच करायचं आहे. एकवीसच्या ऐवजी त्रेचाळीस दिवस केलं तर कमालीचे रिझल्ट जाणवतील. मात्र ओळीने त्रेचाळीस दिवस करायचे, मध्येच विसरलं वगैरे असं नाही. पिरियड सुतकाचा ह्याच्याशी काहीही संबंध नाही. आता तुम्ही म्हणाल ह्या प्रयोगानं काय होईल, तर ह्याच्या मागं शास्त्रीय कारण पण आहे. तांब्या हा सूर्याला दर्शवतो, म्हणजे तांब्या हे सूर्याचं प्रति प्रतिनिधित्व करतो. त्याचप्रमाणे पाणी, पाणी म्हणजे तर तुम्हाला माहिती आहे आपलं पाण्याचं काम करतो, पंचतत्वातलं एक. त्याचप्रमाणे झाड म्हणजे झाडाला आपण पाणी घालतो तो बुधग्रह, आणि त्याचप्रमाणे माती, माती सुद्धा आपल्याला पृथ्वी तत्वाचं काम करते. त्याचप्रमाणे आकाश तत्व तर आहेच. हे सगळं एकत्र येऊन तुमचे पंचतत्व सुधारतात आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला पुढे घेऊन जाण्यास मदत करतात. दिसायला उपाय छोटासा आहे, मात्र तितकाच रामबाण आहे. प्रत्येकाने करा. आता जर तुम्हाला पतीला पत्नीला दोघांना करायचे, एका वेळेस करू नका, एका वेळेस एकासाठीच करा, एकासाठीच इच्छा बोला मनात. झोपताना सगळ्यात शेवटी झोपताना तुमचा मोबाईल वगैरे सगळं ठेवून झाल्यानंतर अगदी शेवटच्या क्षणी तुम्हाला तुमची इच्छा बोलून पाणी ठेवून झोपायचे आहे. त्यानंतर मग मोबाईल बघणे वगैरे करायचं नाहीये. आता तुम्हाला किती दिवस करायचं समजलं असेल, तो तांब्या तुम्ही पूजेत वगैरे वापरू शकता, काही हरकत नाहीये. कसं करायचं सगळं समजलं असेल. आता आपण पूजा सेटकडे वळूया. पूजेचा सेट तुम्हाला मला दाखवायचा आहे, तो म्हणजे सगळ्यात आधी बघा तुपाच्या वाती. यामध्ये साठ तुपाच्या वाती, सॉरी पन्नास तुपाच्या वाती आहेत आणि एक तास जळणारा हा दिवा आहे. श्री स्वामी समर्थ गाईच्या तुपाच्या वाती, नावच आपण ठेवलेलं आहे श्री स्वामी समर्थ गाईच्या तुपाच्या वाती. ओरिजिनल गाईच्या तुपाच्या वाती आहेत, कोणतीही मिलावट नाही आणि कलाव्याची याला वात आहे, त्यामुळे हा खूप लावला म्हणजे खूप चांगला आहे लावला तर माता लक्ष्मीला प्रसन्न करणारा, घरातली निगेटिव्हिटी दूर करणारा. आता ह्याच्या सोबत काय काय घ्यायचं आहे, हे दोन तीन डबे तुम्ही घेऊन ठेवा कारण स्टॉक आउट होतो. त्यानंतर कापूर, हे बघा भीमसेनी कापूर, ज्याला कोणताही आकार नसतो, एकदम ओरिजिनल भीमसेनी कापूर आपल्याकडे आहे. कापूर घ्या. त्यानंतर तुम्हाला हिनाचा स्प्रे घ्यायचा आहे. हा हिनाचा स्प्रे मी दोन तीन दिवस दाखवतेय. श्री स्वामी समर्थ हिना स्प्रे खूप खूप सुरेख आहे. नुसता थोडासा जरी स्प्रे केला आहे बघा तरी सुद्धा सुगंध खूप छान पद्धतीने दरवळतोय आणि महाराजांच्या आवडीचा आहे. हिना स्प्रे हा महाराजांच्या आवडीचा आहे, तर हा पण तुम्ही घेऊ शकता. याची किंमत मी बहुतेक चुकून जास्त सांगितली आहे, दोघा तिघांना मला विचारली होती कारण मी वाचलीच नव्हती. दीडशे रुपयाला फक्त आहे, दीडशे रुपये एम आर पी हिना स्प्रे आहे. पण एकटा हिना स्प्रे घेऊ नका, त्याच्यासोबत पूजेचे साहित्य घ्या, तर ते तुम्हाला घ्यायला आणि मला द्यायला परवडेल. त्यानंतर ओला कस्तुरी गंध ज्यांना ज्यांना हवा आहे, प्रत्येक देवी देवतांना लावायला तीन महिने आरामात जाईल. रोज मी तर कपाळी माझ्या रोज असतो ओला गंध, खूप छान सुगंध आहे आणि देवी देवतांसाठी खूप चांगला आहे ओला गंध. त्यानंतर गोपीचंदनची अगरबत्ती, बाकी पण अगरबत्त्या आहेत गोपीचंदन सोडून. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे असे धूप आहेत. आता हा जो आहे लोबान कापूरचा धूप आहे, ह्याचा धूर होत नाही, ह्याचा कुठल्याही ह्याच्यामध्ये एक टक्काही केमिकल नाही. त्याचप्रमाणे बांबुलेस अगरबत्त्या म्हणजे ज्याला काडी नाही अशा अगरबत्त्या सुद्धा आपल्याकडे आहेत दोन तीन ह्याच्यामध्ये.
त्या तुम्ही घ्या. आणि अजून काय येतं पूजेच्या साहित्यामध्ये तर ते म्हणजे हिनाचं अत्तर. हिना अत्तर आपल्या महाराजांना आणि इतर देवी देवतांना सुद्धा लावा. खूप म्हणजे खूप छान आहे. ह्याची पण मला प्राइस विचारली आहे लोकांनी, तर ह्याच्यावर जर एम आर पी असेल तर मी तुम्हाला ह्याच्यावरची एम आर पी सांगते, अन्यथा तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा. हे एकदम ओरिजिनल हिना अत्तर आहे, एकदम म्हणजे एकदम. तर ह्याची प्राइस तुम्ही मला व्हॉट्सअपला विचारा, मी तुम्हाला सांगते. भरपूर क्वांटिटीमध्ये माल मागवलेला आहे, भरपूर म्हणजे खूप क्वांटिटीमध्ये, आणि निम्म्याच्या वर स्टॉक आउट पण झाला आहे. कारण हिना अत्तर ओरिजिनल मिळत नाही, पन्नास साठ रुपयाचे अत्तर असतात, ते ओरिजिनल नसतात. त्यानंतर हे झालं पूजा साहित्य. घराला नजर लागू नये म्हणून इवल आहे. प्रत्येकाच्या घरात, ऑफिसमध्ये, ट्रक, गाडी, टेम्पो जे काही असेल त्याच्यामध्ये अवश्य लावा. दिसायलाही सुंदर आहे आणि तुमची नजरबाधा पण हा इव्हिल जो आहे हा ओरिजिनल आहे, हा तुमच्याकडे नकारात्मकता पोचूनच देत नाही. त्याचप्रमाणे ब्रेसलेट, आता बघा गुडलक ब्रेसलेट, तुम्हाला ऑफर पुन्हा समजून सांगते. Good luck bracelet, money magnet bracelet, Firoza bracelet, त्याचप्रमाणे व्यसनमुक्ती bracelet, money magnet bracelet, Firoza bracelet, student bracelet, हे सर्व ब्रेसलेट आत्ता ऑफरमध्ये आहेत. चार ते पाचचा कॉम्बो घ्या, पुन्हा तुम्हाला या किमतीत मिळणार नाहीयेत. मी सगळ्यांचा प्रतिसाद बघून त्याच्या त्याचे दिवस वाढवलेले आहेत. पायराइड कॉईन आणि झिप्पू कॉईन एकत्र कॉम्बो तो सुद्धा आत्ता कमी दरात आहे. त्याचप्रमाणे सेवन चक्रा ट्री आणि पायराइड ट्री सुद्धा आत्ता ऑफरमध्ये आहे. आणि बाकीचे तुम्हाला श्रीयंत्र, कुबेर यंत्र, रुद्रयंत्र, त्याचप्रमाणे पारद शिवलिंग, माता लक्ष्मीची कमळातली मूर्ती, विष्णू लक्ष्मीची पाय दाबतानाची मूर्ती, त्याचप्रमाणे गणपती बाप्पांची मूर्ती, अन्नपूर्णा मातेची मूर्ती, हे सर्व काही तुम्हाला मिळेल. सगळ्यात चांगल्या क्वालिटीचं उत्तमातलं उत्तम अभिमंत्रित करून तुमच्यापर्यंत मी हे सर्व काही वस्तू पोचवेल. पारद शिवलिंग आता घ्यायला सुरुवात करा. बोलता बोलता महिने जातील एक दोन आणि श्रावण महिना येईल, त्यामुळे पारद शिवलिंगाची ऑर्डर आत्तापासून द्या, म्हणजे तुम्हाला ऐन वेळेस गडबड होणार नाही. पारद शिवलिंग घरामध्ये आपल्या आजारपण, अपमृत्यू, अकाल मृत्यू, कुठल्याही अडीअडचणी आणत नाही. वैभव, धनप्राप्ती सुद्धा होते. त्याच्यावर चांदीचे बेलपत्र ठेवले तर तेही आपल्याकडे आहे. ज्यांना ज्यांना ऑर्डर करायचे त्यांनी लगेच ऑर्डर करा. खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, कृपया मैत्रिणींनो कॉल करू नका. रात्रीच्या एक आणि सकाळच्या पाच पासून सुद्धा तुम्ही कॉल करता. लक्षात घ्या ताईंनो की मीही माणूस आहे, मलाही झोपेची गरज आहे. इतका अखंड फोन तुम्ही कुणीही करू नका. व्हॉट्सअपवर मेसेज विचारा, दोन तीन दिवसांना का होईना तुम्हाला रिप्लाय येईल, कारण खूप मेसेजेस पेंडिंग असतात त्यामुळे. आणि माझ्याकडे कोणीही वर्कर वगैरे नाहीये, मी स्वतः एकटी काम करते.
त्यामुळे थोडंसं समजून घ्याल ही आशा व्यक्त करते. हा पूजा सेट तुम्ही नक्की घ्या, तुम्हाला व्यवस्थित तुमच्यापर्यंत तो पोहोचेल. आणि हे सगळं सामान असं आहे जे घरात गरजेचं आहे. याचबरोबर तुम्हाला ओरिजिनल हळदी कुंकू सुद्धा मिळेल, जे देवासाठी वापरतो आपण, हळदी कुंकू सुद्धा मिळेल. खूप चांगल्या क्वालिटीचे हळदी कुंकू आपल्याकडे आहे. तर हा संपूर्ण सेट नक्की घ्या. खाली दिलेल्या नंबरवर किंवा वरती दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. श्री स्वामी समर्थ.